कुठं चिपाली आहे?
तिथे पालखीचं.
खोल दरवाजा, खोल, बघू दे मला.
हे बघ, हे दिसतं ना ऊपर ऊपर.
कुठे आहे? ती वायर आहे.
नाही, आपण चिपाल शक्य.
वायर आहे ती.
हे बघ.
जा खोल, जा दाखव. अरे व्यवस्थित खोल. कुठं चिपाली दाखव.
अंड्या घुसलं.
अंड्या घुसला?
गेलाय.
कुठं अंडा घुसला?
कोपऱ्यामध्ये.
कोपड्यामध्ये घुसला. जा घे. बघा पोरांनी ते क्ले वगैरे कसे काढून ठेवलेत आणि ते तो याचा बघा काय हालत करून ठेवलेला आहे. ते आकाश कंदीलचा कसा हाल करून ठेवलेला आहे बघा त्यांनी. हा असा पसारा करतो आणि मग मला सगळं 2-2 मिनिटाला असं आवरावं लागतं. आधीच एकतर तब्येत ठीक नाही माझीवाली, सिरियसली तब्येत ठीक नाही. या मुलाला खरंच कळत नाही. ऐकच सर्दीने मी जाम झाले. असा असा याचा एक हे असतो. आणि आज तर स्कूलला सुट्टी असल्यामुळे मग विचारायलाच नको हे असे. तर हॅलो एव्हरीवन, कशा आहात? I hope मजेत असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि काय नाही यार, आपलं डेलीचं रुटीन असतं नेहमीचं, म्हणजे आपण जे डेली घरामध्ये करतो. तर मला जे आहे रिअल तेच दाखवायला आवडतं, म्हणजे मी तेच दाखवते. एक्स्ट्रा काय आपलं असं भांडण वगैरे बोला, हा असं नॉर्मली आपण तर करतोच, ते भांडण करतो म्हणजे होतं, तेच दाखवते मी, बाकी काय नाही. सो माझे ब्लॉग्स पण तुम्हाला लोकांना खूप आवडतात. काय नाही, मी नॉर्मल रुटीन वगैरे दाखवते आणि जास्त एडिट वगैरे आपल्याला काही करता येत नाही, जे नॉर्मल आहे मी तेच करते. सो असं काहीच आपले ब्लॉग्स असतात घरामधले. जेवढे पण बघतात त्यांना माझा म्हणजे माझ्याकडून खरंच मनापासून धन्यवाद मी त्यांना करेल. ब्लॉग बघतात ते आणि खुश आहे मी एवढ्या याच्यामध्ये की ब्लॉग बघतात, आवडतात. आणि ब्लॉग मी टाकले पण नाही तर तरी मला बोलतात की तुम्ही आज ब्लॉग नाही टाकला, असं तसं. आता 5-6 दिवस मिस्टर पण आजारी होते, ॲडमिट होते, तर तुम्ही लोकांनी मला कमेंट केली की काय झालं असं, म्हणजे वाईट कमेंट कोणी काही केली नाही. हे बघा झालं याचं हे करून, हे बघा कसं घुसायला लागलं, झालं घुसून. सुट्टीच्या दिवशी मला असा त्रास असतो, नेहमी असतो, नेहमी. आता हे बघा येऊन बसलेला आहे इकडे. एकतर चक्कर येत आहेत मला. दादू उठ ना, स्कूलचा अभ्यास नाही दिला? हा स्कूलचा अभ्यास दिला नाही का? उठ.
स्कूलचा अभ्यास नाही दिला का? ए इनहेलर दे इकडं.
काय नाही.
काय नाही दिलाय? हा, आंघोळ करायला ह्या पोरांनी 1 तास घेतलेला आंघोळ करायला. काय करतो, वॉशरूममध्ये जातो. हां, वॉशरूममध्ये जातो आणि डोक्याला साबण लावेल, तोंडाला साबण लावतो, इथं लावतो आणि फक्त साबण चोळतो अर्धा तास. साबण चोळल्यानंतर मग मला विचारतो, मम्मी पाणी टाकू का? मग मी इकडनं आवाज येईल, हा टाक, तेव्हा तो पाणी टाकेल. मला असं वाटतं त्याची आंघोळ झाली आणि तो टाइमपास करतो. बघायला गेला तो फक्त साबण सोबत खेळत असतो, साबण फक्त अंगाला म्हणजे लावत असतो. त्यानंतर किती पाणी टाकलं की तो साबण निघतच नाही. आणि आम्ही आंघोळ करायला म्हणजे मी त्याला म्हटलं, अरे मी आंघोळ घालते तुला. नको बोलतो, मला येतं माझी माझी आंघोळ करायला, मी मोठा झालो आता. है ना, है ना? मग
मग
अशी सम्राटची गंमत आहे. तर मी तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये दाखवते की मी थंडीमध्ये म्हणजे चेहऱ्याची काळजी कशी घेते.
चेरी ना कोणती गेली?
चेरीने का चेहऱ्यावरनं त्याला चेरी आठवली. सो कशी घेते काळजी मी तुम्ही आणि मी काय लावते चेहऱ्याला ते पण मी तुम्हाला सांगते.
मम्मी ओय मम्मी, चेरी ना, चेरी ना सू करतो ना, सू केले ना तिथे.
तर चला मग आपण दाखवूया तुम्हाला मी लावतोय काय ते. त्याच्या आधी हा काय बोलतो ते ऐकून घेऊयात. हां, सू केलेली इकडे.
हा.
चेरीला बरं नाही आहे आमच्या. चेरी दवाखान्यात गेलेली, थंडीमुळे ना तिला पण सर्दी झालेली. सो तिला पण दवाखान्यात नेलं. मी आता गेलेली तिला खाली भेटायला, तर बोलले की तिला दवाखान्यात नेलेलं.
हे घरी का हे गावाला कसं थंडी ना वाजत?
गावाला नाही वाजत तिला थंडी, इकडे पाणी चेंज झालं ना म्हणून तिला थंडी वाजली.
का? घर बरोबर असते, मला कसं आहे गावाला वाजते?
वाजती ना गावाला थंडी. आता तू गेला, तू उलटी नाही केली? केलेली ना गावाला गेला तर. गावाला गेला गेला पोचत नाही तोपर्यंत यांनी महाशयनी उलटी करून मोकळा झाला होता, है ना? मग तुला पण सूट होत नाही गावचं वातावरण, होतं का?
हो.
हो बोलतोय अजून. चला, पप्पा गेलेले आहेत त्याचे कामाला,
आता येईल नाही.
आता येईल बोलतोय तो, कारण की जेवणाचा पण टाइम झालेला आहे. सो मी तुम्हाला थंडीचं रुटीन आहे ते शेअर करते, तर तुम्ही बघत राहा लास्टपर्यंत व्हिडिओ, कुठेही न स्किप करता.
पण
चला, तो काय शोधतो त्याला विचारा ना.
काय शोधायला लागला रे तू?
भेटला का? कशाचा करंट देतोय पप्पाला? तुम्हाला करंट देतोय तो.
लाईट लाईट.
हे बघ, लाईट तुटलाय.
तर बघा ना, लायटर कुठं तोडून फेकलाय.
इथे.
कोणी तोडलं? कोणी तोडलं? हा, ते ना, जाऊ दे तू. मी मला वाटलं का हे दुसरं लाईट.
पण तो तुम्हाला करंट द्यायला हे गेलाय.
चल चल चल.
Welcome to the grand finale of India's biggest foodies.
बस इथं, चल. याला अभ्यासाला बसव, सांगतो तसं कर.
बसवा ना तुम्ही, बसला तो अभ्यासाला लगेच संडेला.
चल रे, अभ्यासाला बस तू, चल.
क्या बात है.
काय झालं मला सांग, काय झालं? अभ्यासाला कोण बसल? हा, इथे ये जरा, इकडे इकडे घे घे, अभ्यास घे, चल, करायला अभ्यास घे. नाही नाही, शहाणपणा नाही करायचा.
अभ्यास नको त्याला करायला.
अभ्यास कोण करेल? अभ्यास कोण करेल मला ते सांग.
त्याला अभ्यास नको करायला.
मला दाखव टीचरनी होमवर्क करते. पटकन पटकन.
तिकडे.
हा, अभ्यास कर.
काय नाही दिलं आता टीचरनी.
एक काम कर, तुझ्याकडे मी एक ऑप्शन ठेवतो, एक तर अभ्यास कर, नाही तर झोपून घे. बोल, काय करतो?
माझा काय अभ्यास नाहीये.
क्लासचा दिलाय त्याला अभ्यास.
बघ. क्लास नाही दिलाय.
मला माहित नाही, अभ्यास कर.
नाही का? हे बघ, आता नाही.
अभ्यास कर बस, मला माहित नाही.
नाही बसणार तो अभ्यासाला.
काय बोललो लक्षात आहे ना?
अभ्यास करायला नको त्याला. तुम्ही मोबाईल बघून घ्या पहिलं.
आता मी निघतो, 3 वाजले.
तेच म्हटलं, तुम्ही निघा पण.
आता मी बी यायला. मी पण आहे.
हा, आता तो बी येईन. आता तुम्ही गेले ना, आता तो बी येईन.
काय काय
मी बी आहे.
शहाणपणा करायचा नाही मी पहिलं सांगतो.
मी बी आहे.
मार खायचा का?
मी बी आहे.
खायचा आहे का ते सांग आधी. कोण करणार आहे अभ्यास? दाखव मला जरा काय काय दिलं टीचरने, बघू दे. तुला अभ्यास नाही दिला बोला ना तुम्हाला. हा,
तुमचं ऐकत नाही तो.
कोण लिहिणार?
तुमचं ऐकत नसतो.
लिहिलंय.
काय लिहिलंयस तू?
टीचरने बोलला हे लिहून काढ मग जा.
बघा कसं कोंबडीवाणी अक्षर आहे सम्राटचं. अक्षर आहे एकदम घाणेरडं आहे सम्राटचं, एकदम घाणेरडं अक्षर.
कोण लिहिणार मला ते सांग आधी.
लिहिलंय.
काय लिहिलंयस तू?
टीचरने सांगितलं.
काय काय सांगितलं मला सांग. चल.
इकडं.
मी तुला लावू का क्लासला परत दुसरा अजून एक क्लास लावू एक्स्ट्रा? मग मग तुला खेळायलाच भेटणार नाही. मग बस क्लास, शाळा, क्लास. लावू क्लासला? अभ्यास करायला घे.
आणि वरनं पसारा बघा घरामध्ये किती केलं. तो फुगा काढून ठेवलाय, बाकीचं सगळं पडलेलं आहे खाली. हे बघा, हे बघा, किती चौदार अक्षर बघा.
आवर आवर लवकर. हे पुढचं लिहायला घे फटाफट. काय?
सांगू नका त्याला अभ्यासाचं काय.
9 पर्यंत सांगितलंय.
न पर्यंत नाही, पूर्ण काढ.
नाही नाही, पण 5 वेळा नाही सांगितलंय.
मी फोन लावू का टीचरला?
5 वेळा नाही सांगितलं.
टीचरला फोन लावू का?
5 वेळा नाही सांगितलं.
क्लासच्या टीचरला कॉल करू?
5 वेळा नाही सांगितलं.
मी बोलतो का त्यांनी?
त्याला 5 वेळा लिहायचा कंटाळा आलाय, मग तो 5 वेळा नाही सांगितलं.
मला सांग, करू का?
हे बघ.
थांब, मी कॉल करतो, मी विचारतो.
मम्मी 5 वेळा का नाही लिहिलं?
पप्पा विचारतात कॉल करून.
5 वेळा नाही लिहिलंय.
मग एकदा लिही, पण व्यवस्थित लिही, अक्षर नीट काढ.
व्यवस्थित लिह, चांगला लिह.
5 वेळा नाही.
घे पेन्सिल घे. आणि ते टावेल पायाखाली का टाकलाय? अंग पुसतो ना त्याच्याने, उचलते. होय शानपणा,
आंघोळ केली ना, मध्ये फेकायला नको का त्याने? तो पसारा केलाय सगळीकडे.
उचलते.
हे बघ पसारा कसा करून ठेवलेला खाली. ते त्या याच्यावर तो विचारायलाच नको.
तू ये उचल.
तू मोबाईल बघ.
काय बोलला?
तू मोबाईल बघ.
अरे तू मोबाईल बघ शाण्या, तुम्ही बोलता येत नाही का तुला? तू मोबाईल बघ. घ्या लाडून अजून, करा लाड अजून.
काटे येऊ घेऊ का?
तेच म्हटलं घ्या अजून.
आज रविवार करू साजरा तुझा? हा करू का? व्यवस्थित पकडते. अलगंबी फाटली ना तर परत दुसरे आणून नाही देणार मी तुला.
काय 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 फाटली का?
तू काय काय हे?
काय फाटली का?
काय
काय काय काय फाटली का?
तू शहाणपणा करू नको.
अरे काय फाटली का मला ते सांगा. अंकल पी, परत एकदा बोला, काय अंकल पी?
काय काय बोललो तुला मी? उजळणी
उजळणी ना, अंकल पी. पहिले काय बोल,
आणि काय फी
अंकल पी काय बोलले परत बोला.
हा ना,
बघू दे रे इकडं.
तुला जास्त समजतंय.
सोप्या भाषेत उजळणी असं बोला ना. अंकल फे,
अंकल पे.
अंकल पी.
देऊ का? चल दादू अभ्यासाला बस. ते बघ आला फोन त्याचा.
का ना?
अनुराधा पगारे. हॅलो
तोंड का मग असं करतो? हम्म?
हॅलो, हा बोला.
नाही का तुला?
घे तो अभ्यास काय दिलाय तो पटापट करायला घे.
हा
संपव एकदाच, कळलं?
न न पण नो पण तो नु नु नु
बोल.
नो पर्यंत लिही आणि नी पर्यंत लिही.
नाही ना, मला नाही जमणार, मी सुट्टीवर आहे.
नो पण.
हा माझ्याकडं
सो मी तुम्हाला सांगणार होते की मी थंडीत यूज काय करते. आता ब्लॉगमध्ये तुम्ही मागे बघितलंच असेल, खाली पडलेलं पण होतं. आणि दाखवते मी तुम्हाला. बघा, मी वापरते पॉन्ड्सचा मॉइश्चरायझर, जे की 10 रुपयाला भेटतं. हे बघा, दिसत असेल तुम्हाला.
पातला.
हा मॉइश्चरायझर मी वापरते. आणि बोरो प्लसचं जे बॉडी लोशन आहे ते मी हे वापरते पूर्ण बॉडीला लावण्यासाठी. पण मी काय लावत नाही, कारण माझ्या लक्षात राहत नाही.
ला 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 ला.
आणि जास्त जर मला थंडी म्हणजे उद्भवली ना चेहऱ्याला, तर मी बोरो प्लसची जी क्रीम असते ना, ट्यूब भेटते, ती ट्यूब मी वापरते.
कै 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 कै
आणि नॉर्मल थंडीमध्ये मी हेच पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर वापरते. खूप छान आहे, जास्त ऑइली पण होत नाही आणि जास्त ड्राय पण होत नाही.
ला ला
तर तुमची Skin जर खूप ड्रायर असेल ना, खूप म्हणजे खूप अल्ट्रा लेवलची, तर तुम्ही बोरो प्लसची जी ट्यूब भेटते ना ती यूज करा, कारण त्याच्याने चेहरा ऑइली ऑइली पण होतो.
ला ली ली लु लु ले ला लै लो ला
त्याच्यावरती तुम्ही अरे गपना रे,
有人。
त्याच्यावरती तुम्ही पावडर पण लावू शकता. हे असेच नखरे चालू असते, त्या अभ्यासाला बसल्या मुद्दामून आवाज करतो मी बोलत असते म्हणून. सो याच्यावरती तुम्ही पावडर पण लावू शकता आणि जी क्रीम आहे ना ती बोरो प्लसची, त्याच्यावरती पण तुम्ही पावडर लावू शकता. हे दोन मी यूज करते. आणि मागे मला इन्फेक्शन झालेलं चेहऱ्याला, काहीतरी खाज वगैरे येत होती, तर त्या डॉक्टरांनी मला ते मॉइश्चरायझर दिलेलं आहे. पण ठीक आहे, ते सरळ हे म्हणजे माझं क्लिअर झालं तर मी ते मॉइश्चरायझर बंद केलं. आणि मी आता जास्त थंडीमुळे आता मी हेच लावते, बाकी काय लावत नाही.
ना ना
10 रुपयालाच आहे दादू, बाकी काय लावत नाही, 10 रुपयालाच आहे. सो असं माझं म्हणजे मी Skin केअर करते, जास्त मी दुसरं काही लावत नाही चेहऱ्याला, हे तुम्हाला पण माहिती आहे. नॅचरल चेहरा आपला जो आहे तो. तर ट्राय करा ही क्रीम म्हणजे हे मॉइश्चरायझर एकदा बघा, 10 रुपयालाच भेटला आपल्या शॉपमध्ये, कुठं पण मेडिकलमध्ये गेलात तर ते तुम्हाला भेटून जाणार. तर ट्राय करा एकदा, लावून बघा, पावडर पण लावून बघा त्याच्यामध्ये, आणि चेहऱ्याला पण ग्लो येतात त्याच्याने, थोडासा चेहरा एकदम छान दिसतो. आणि जास्त ड्राय झाल्यावरती मग मी बोरो प्लसचं डायरेक्ट ट्यूब लावते, ती ट्यूब भेटते ना बोरो प्लसची, ती लावते मी. तर ह्या दोन गोष्टी वापरते मी. मेकअप मी फक्त मेकअप आता फर्स्ट टाईम केलेला, तो माझे 500K झालेले तेव्हा केलेला, ते पण ते प्रणाली ताईने करून दिला होता मेकअप. सो ठीक आहे, मी कधी करत नाही, पण वाटत आता काही लोकांनी कमेंट केली की चांगला दिसत नाही, तू साधी सिम्पलच आहे तशी चांगली दिसते. मला पण वाटतं असं की साधी सिम्पल आहे तेवढीच चांगली दिसते म्हणून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी नाकातली नथ जी आहे ती चेंज केली. ही मला माझ्या मम्मीने घेऊन दिलेली, कधीची मी ठेवलेली पण मी वापरत नव्हती. ॲक्च्युली ती तुटली माझी ना, खालचा जो त्याचा दांडा होता ना तो तुटला. मग म्हटलं पडायची भीती राहील म्हणून मग मी ती काढून ठेवली गोलवाली आणि मम्मीने घेतलेली घातली आणि मी दुसरी पण करून आणलेली आहे त्या काल परवा. अशी राऊंडमध्ये हे केलेली आहे मी, ती तुम्हाला दाखवेल मी जेव्हा घालेल. पण सध्या आता मी ही घातली आहे, 1-1.5 महिना आता मी हीच ठेवेल, मला सूट होते. माझी नवीन आणलेली आहे मी ती तुम्हाला दाखवेल. सो माझं थंडीचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. आणि तुम्हाला जास्तच वाटत असेल ना काहीतरी चेहऱ्याला म्हणजे, तर मी ऐकलं पण होतो खूप जणांच्या तोंडातनं. आणि ॲक्च्युली माझी नणंद आहे ना एक, ती लावते, तर त्या लावतात की कोरफड असतं ना ते. सो तुम्हाला जास्त म्हणजे ते मला ते इन्फेक्शन होतं कोरफडचं, मला इचिंग होते लगेच, खाज येते. तुम्हाला जर सूट होत असेल तर तुम्ही कोरफड लावून रात्रीचं झोपू पण शकता आणि सकाळी उठून वॉश करायचं. तर तुम्ही कोरफड पण लावू शकता, पण शक्यतो तर मी म्हणते हेच लावा, जास्त काय लावू नका दुसरं एक्स्ट्रावालं काही असं. आणि जास्त इचिंग होत असेल तर डॉक्टरकडे जा आणि डॉक्टरला विचारा की असा असा प्रॉब्लेम आहे, ते तुम्हाला त्याप्रमाणे मॉइश्चरायझर देतील. कारण की मी पण तसंच केलेलं, मला जास्त इचिंग होत होती, जातच नव्हती, खाज येत होता, पूर्ण चेहरा असा सुजत होता. तर मग मी डॉक्टरांकडेच गेलेली, Skin स्पेशलिस्टकडे गेली होती. मग त्यांनी ते मला सजेस्ट केलं होतं, त्यांनी दिलं होतं मला ते, तर मी तेच वापरत होते. पण आता जास्त थंडी आल्यामुळे मी ते बंद केलेलं आहे आणि इचिंग पण बंद झाले ना, त्याच्यामुळे मग मी हे वापरते. सो कसा वाटला व्हिडिओज, आवडला असेल तर नक्कीच Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.